नमस्कार मित्र हो, मी ज्योतिर्विद्या वाचस्पती डॉक्टर प्रसन्न मुळ्ये, अध्यक्ष श्री चैतन्य ज्योतिष ज्ञानपीठ, श्री चैतन्य ज्योतिष अभ्यास मंडळ रत्नागिरी आणि ब्रह्मचैतन्य ज्योतिष ज्ञानपीठ रत्नागिरीचा कुलपती आज आपल्या समोर आलो आहे. मित्र, दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचे अभ्यासक्रम हे या जून पासून सुरू होत आहेत आणि याच्यातला एक नवीन अभ्यासक्रम हस्तसामुद्रिक प्राज्ञ हा आपण दहा जून पासून, सोमवार आहे दहा जूनला, त्या दिवसापासून आपण सुरू करणार आहोत. या अभ्यासक्रमाचा जो भाग आहे हा तीन महिन्यांचा असणार आहे. तीन महिन्यामध्ये जवळजवळ आपले बारा तेरा वर्ग होणार आहेत, कारण हस्तसामुद्रिक मध्ये आपण प्रवेश करणार आहात. हा एक वेगळा अभ्यासक्रम आहे. हाताचा अभ्यास हा अत्यंत कठीण आहे. प्राज्ञ ही नुसती सुरुवात असणार आहे. तुम्हाला चांगली ओळख करून द्यावी हाताची, जेणेकरून हात आणि त्याच्यावर असणाऱ्या रेषा, सर्व प्रकारची चिन्ह, नंतर हाताचे प्रकार, अशा अनेक गोष्टी या अभ्यासक्रमामध्ये शिकवल्या जाणार आहेत. कारण समोर हात आल्यानंतर हात दाखव आपण म्हणतो तसं हात दाखवून अवलक्षण नको, म्हणून आपण हात पाहून समोरचा जातक कसा आहे हे निश्चितपणे ठरवू शकतो. आणि यासाठी या अभ्यासक्रमामध्ये आपण सर्वांनी लवकरात लवकर सहभागी व्हा. ज्यांना ज्यांना इच्छा असेल त्याने आपला प्रवेश शुल्क भरून लवकरात लवकर निश्चित करा. या अभ्यासक्रमाचं शुल्क जे आहे ते फक्त सहा हजार रुपये असणार आहे आणि अभ्यासक्रमामध्ये आपल्याला फक्त पंचवीस जागांची मर्यादा आपण ठेवलेली आहे. आणि आत्तापासून ते अगदी एकतीस मे पर्यंत तुम्ही या वर्गामध्ये प्रवेश घेऊ शकता. निराशा जर टाळायची असेल तर सर्वांनी लवकरात लवकर शुल्क भरून आपला प्रवेश निश्चित करा, कारण नंतर जर एकदा प्रवेश बंद झाला तर कोणत्याही प्रकारे आपल्याला कितीही आपण म्हटलं तरी सुद्धा प्रवेश मिळणार नाही. आपण मोजक्यात सीट घेत असतो. आपली शिस्त आणि मर्यादा याचं पालन करून आपण आपले अभ्यास वर्ग चालवत असतो. त्या दृष्टीने हे आवाहन तुम्हाला मी करतोय, लवकरात लवकर आपला प्रवेश निश्चित करा आणि मग समाधानी व्हा. धन्यवाद.